उदरक शेतकरी अनुदान योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे. आता मेन म्हणजे इथलं कोकणातलं सगळ्यात जास्त महत्वाचं पीक आहे म्हणजे लागवड करतो तर बांबू लागवड करतो. तर बांबू लागवड कशी करायची याचं एक आम्ही तुम्हाला हे दिलेलं आहे, चार्ट दिलेलं आहे इथं. 1 नोव्हेंबरला आपण काय करायचं, रोपं किंवा कंदांची बुकिंग करायची, रोपांची बुकिंग करायची. 1 जानेवारीला, 1 नोव्हेंबर नंतर 1 जानेवारीला जमिनीला कुंपण करणे, म्हणजे आपण जिथं लागवड करणार आहे त्याच्या साईडला कुंपण करायचं, कारण जनावर आहेत ते त्याचे खाऊ शकतात, त्यामुळे ते कुंपण करायचं. 1 एप्रिलला काय करायचं तर ते आपण लेआउट करून घ्यायचं. 10 बाय 10 वर बांबूची लागवड केली जाते, त्यामुळे त्याच्या दोरीच्या सहाय्याने तिथं हे करायचं, लेआउट करून घ्यायचं. नंतर 15 एप्रिलला आपण काय करायचं, शेणखत आणून सुकवणे, म्हणजे शेणखत आणायचं आणि ते सुकवून ठेवायचं. नंतर 15 मेला खड्ड्यात तळ्याला मुठभर मुंगी पावडर व दाणेदार फोरेट टाकणे, खड्ड्याला उन्हात तापू देणे. आपण जिथं झाड लावणार आहे त्या झाडामध्ये आपण काय करायचं तर मुंगी पावडर किंवा फोरेट, त्यामुळे कीटकनाशकांचा त्याला हे होणार नाही. नंतर 15 मेला आपण काय करायचं, खड्डा खोदल्यावर आलेल्या मातीत 2 घमेले शेणखत आणि अर्धा किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा एक मूठ मुंगी पावडर, एक मूठ फॉरेट टाकायचं आहे. त्यानंतर 7 जून नर्सरीतून रोपे आणणे व पुढील 5 दिवस सावलीत ठेवणे. नर्सरीतून रोपं आणले ते लगेच शेतामध्ये लावायचे नाही, कारण नर्सरीत मेन म्हणजे कंट्रोल कंडिशन असते, टेम्परेचर कंट्रोल केलं असतं. ते जर आपण डायरेक्ट फील्डवरती लावलं ना तर त्याचा ते लगेच जळून जाण्याचं, त्यामुळे ते आधी आणून सावलीत ठेवायचे, म्हणजे आपल्या इथल्या एन्व्हायरमेंटला एकदम सुटेबल होतील आणि नंतर मग ते आपण शेतामध्ये लावायचे. 15 जूनला नंतर मातीने भरलेले खड्डे रोपे लावण्यापुरते फावड्याने खोदणे व रोपण करणे. रोपांमध्ये पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची. नंतर 15 सप्टेंबरला सभोवताली उगवलेले गवत कापून बांबूजवळ टाकणे. मल्चिंग, त्याला आपण ऑर्गॅनिक मल्चिंग, मल्चिंगचे पण दोन प्रकार आहेत, एक ऑर्गॅनिक आणि एक इनऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक करायचं असेल आपण मल्चिंग तर आपण आपले भाताचं जे असतात ना हे ते त्याच्यामध्ये करू शकतो, आणि इनऑर्गॅनिक असेल तर आपला प्लॅस्टिकचा पेपर करू शकतोय. नंतर 1 ऑक्टोबरला रोपांपासून लागवड केल्या ड्रिपने पाणी देण्याची सोय करायची. नंतर 15 मेला दुसरे वर्ष चालू होतं तेव्हा बांबूला सुकलेले शेणखत 2 घमेले 10 किलो व मातीचे 2 घमेले 10 किलो दरवर्षी किंवा एक वर्षभर देणे. नंतर 15 जून दुसऱ्या वर्ष मर झालेल्या रोपांची पुन्हा लागवड करणे, म्हणजे जे काही झाडं जळून गेले त्याची आपण नंतर पुन्हा लागवड करायची त्या रिकाम्या जागेत. नंतर 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आकाराने बारीक असलेल्या काट्या काढून टाकणे, तसेच फांद्यांची छाटणी करणे. जे झाड लावले ते मेन लहान लहान ब्रांचेस आहेत ते कट करायचे आणि जे मोठे मोठे ब्रांचेस आहेत ते वाढवायचे आणि त्याच्यापासून उत्पन्न घ्यायचं. आणि 1 मार्च म्हणजे पूर्ण 4 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 2 ते 3 वर्षाच्या बांबूची तोड, म्हणजे तेव्हा आपण उत्पन्नास बांबू तयार होतो आपला. 4 वर्षानंतर एकदा लागवड केल्यानंतर 4 वर्षात बांबू उत्पन्न तयार होतं आपलं. आता मी सरपंच सरांना विनंती करतो की त्यांनी त्याचं उद्घाटन करावं.
चला या.
सगळे.